आज आने आने एक आगळे वेगळे वातावरण निर्माण झाले एक राज्यामध्ये देखील पावणे तीन वर्षामध्ये विकास झालेली कामं आणि देशभरामध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेली विकास काम यामुळे अनेक लोक आज आपल्या शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत आणि अनेक लोक आपल्या माही चित्र देखील पाठिंबा देत आहे याचं कारण एवढं की आपलं माहीत सरकार सरकारची आहे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये घेतलेले निर्णय सर्वसामान्यांच्या हिताचे आहेत वर गरिबांच्या हिताचे शेतकऱ्यांच्या कृषीकरांच्या कामगारांच्या माता भगिनीच्या पैन्यांच्या या सर्वांच्या हिताचे निर्णय आपण घेतलेले आणि म्हणून नाशिक तर आपला बा <laughs> साहिब नाशिक आपण त्यामुळे मी आपल्याला एवढं सांगतो की महायुतीच पुन्हा एकदा या देशामध्ये खाली आपल्याला

उमेदवार हो एक खालचा आपल्याला महत्वाचा आणि म्हणून अनेक जागा ज्या आहेत अगदी त्याच्यावर बारीक चर्चा सुरू आहे म्हणजे गृहमंत्री असतील केंद्रीय मोदी सर सुद्धा यामध्ये लक्ष घालतात आपल्याला मी एवढंच सांगत की आपल्या नाशिकची जागा जी आहे आपल्या धनुष्य राहिली पाहिजे

वरिष्ठ जे आहे तुमच्या भावनांचा देखील मला वाटतं एवढ्या तुमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रचले असतील आणि तुमच्या भाविकांची मी देखील समज आहे त्यामुळे तुमची भावना तुमच्या भावना तुमचा आग्रह आग्रह आहे आणि त्याच शोधी माहितीमध्ये आपल्याला आपल्या राज्यातून जास्तीत जास्त जागा निघून देऊ मोदी साहेबांचे आज मजूर करायचे आणि आज गेले आपण दीड थोडे जे काम केले त्यांची पोस्ट पॉपी खऱ्या अर्थाने आपल्याला पाहिजे असे ते जास्तीत जास्त जागा आल्यानंतरच आपण सगळेच आपल्याला पोस्ट पॉक्स मिळाली आणि मग या सर्व जागा ज्या आहेत आपल्याला हे आपलं सगळ्यांचं भूम आहे आपल्या सगळ्या मिळणार आहे आणि आपण केलेल्या कामाचे पोच पण तुम्हाला माहीत आहे हा सर्वसामान्य भारताचं मुख्यमंत्री हा मी सगळ्यांना तुम्हाला मुख्यमंत्री समजतो आपल्या सर्व कार्यकर्त्या म्हणजे माझंही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करतो सगळेही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे मलाही कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे आणि इतका बदल झाला त्यामुळे शेवटी आपण बाळासाहेबांच्या दिश साहेबांची शिवसेने आणि म्हणून तुम्ही तुमच्या भावना संवेदनशील आहेत आणि भावना सुद्धा मला कळलेल्या आहेत त्यामुळे आम्ही तुमच्या भावना माझ्या भावना आहे आणि म्हणून नाशिकचा जो काही आपला इतिहास आहे नाशिककरांना त्याच्याकडे प्रेम आहे आणि धनुष्यवान आमच्याकडे मलाही सतरा कि दाखवते मी झाले म्हणजे अन्याय त्याची काळजी मी घे

से बो न खाली बसि न